मेरे आपा को, मेरी खाला को, मेरे सब भाइयों को कहना चाहती हूं कि आप दिखा दो कि आप हिंदुस्तानी हो, आप भी दिल के दिलेर हो. आप वोट करेंगे तो शिवाजी दादा आढळराव पाटील को ही करेंगे. आज शिरूर लोकसभा मतदारसंघाचे आपल्या सर्वांचे आवडते दादा, जे पंधरा वर्ष ज्यांनी आपल्याला खासदारकी कशी असावी, मोहोळांच्या काळात आपल्याला पाहायला खासदार कधी मिळाले नाही, त्याच्या आधीही मिळाले नाही, परंतु दादांनी दाखवलं की खासदार कसा असावा. एक उत्तम उदाहरण ज्यांनी घालून दिलं ते म्हणजे शिवाजी दादा आढळराव पाटील, ज्याला तुम्ही भुललात आणि ज्या भूलथापांना पडून मागच्या वेळी आपण दादांच्या ऐवजी ज्यांना निवडून दिलात आणि चूक केल्याचा आज पश्चाताप होतोय. आणि ज्याबद्दल माझ्याकडे वेळ कमी आहे, कारण समोर डिपार्टमेंट उभं आहे, ते वाट पाहतंय की दहा वाजताय का. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच आव्हान करण्यासाठी आलेली आहे की लक्षात ठेवा, काल फॉर्म भरलाय, आज दादा सर्वात पहिले विघ्नहर्त्याच्या दर्शनाला आणि अभिषेकाला आले. अभिषेक करून थे कोणी किती प्रयत्न करो, असे किती येतील आणि किती जातील, पण आपल्याला कसा पाहिजे. कारखान्याचे डायरेक्टर तिकडे बसले आहेत, तुमच्यापासून पिंपरी पेंढारपासून जे सुटलं, कारण त्यांनी सांगितलंय की खालून माळशेज घाटापासून सुरुवात होणार आहे, तर थेट तुमच्यापर्यंत तिथे नेऊन पोहोचणार आहेत. आणि दादांना एक नंबरचं मताधिक्य दिल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाहीत. पण कारखान्यात डायरेक्टर आहोत. एफ आर पी कोणी दाखवली? मोदीजी आले आणि दहा वर्षात एफ आर पी कळली आणि एफ आर पीमुळे शेतकऱ्यांचा फायदा कळला. कांद्यावर काय बोंबलता? बोंबलायचं असेल तर आमच्यासमोर येऊन चौकात या, तुम्हाला सांगतो आम्ही की कशाला विकास म्हणतात आणि विकासाची धारा कशाला म्हणतात. विकासाची धारा त्याला कपिला आणावी लागते आणि कपिला दारात उभी केली की विकास कधीच कमी पडत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मोदीजींना साथ देणारे देशाच्या पटलावर सगळ्यांना ज्ञात आहे, ज्या भारत देशाला, ज्या या हिंदुस्थानला जगामध्ये मान्यता प्राप्त करून दिली, करोनासारख्या काळामध्ये सुद्धा पाच नंबरवर आपली आर्थिक व्यवस्था ठेवली, सगळ्यांना जगवण्याचं काम केलं, सगळ्यांची पोटं भरण्याचं काम केलं, सगळ्या समाजाला न्याय दिला, कोणताही समाज वंचित नाही ठेवला. या ठिकाणी आपल्याला सांगितलं, मोदीजींना साथ देणारे नितीन गडकरी, ज्यांनी तुम्हाला रस्त्याचं जाळं विणून संपूर्ण देशभरात नाही जगभरात प्रसिद्धी आपल्याला मिळता मिळवताना पाहिलंय, आणि त्यांच्यासाठी आपल्याला शिवाजी दादा आढळराव पाटील यांना तेरा तारखेला मतदान करून दाखवून द्यायचा, इतिहास घडवायचा आहे की आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाहीत. या ठिकाणी बोलाची कडी बोलाचा भात चालणार नाही, या ठिकाणी मतदानच होणार. मेरे मेरे मुस्लिम भाइयों बहनों, आपको भी पता है धारा तीन सौ सत्तर कलम के लिए क्या क्या नहीं हुआ. हमारे बाला साहब ठाकरे जी ने कहा, एक दिन के लिए मुझे पंतप्रधान बनाओ, धारा तीन सौ सत्तर कलम मैं रद्द कर दूंगा, मैं लाऊंगा यहां पे आबाल, वहां पे हरियाली, वहां पे जाने वाला जो भी बंदा है वो खुशी से जाए और खुशी से आए. वहां पे जाने के बाद उसकी दिल की नौ उसके जान की नौबत ना आए, उसको भी जीने का हक है. वो कश्मीर हमारा है. जो हिंदुस्तान में रहता है, जो हिंदू कहलाता है, वो हिंदुस्तानी है. और इसी को, इस बात को ध्यान में रखते हुए आने वाले तेरह तारीख को घर में बैठे हुए सुन रहे हर व्यक्ति को कहना चाहती हूँ, मेरे आपा को, मेरी खाला को, मेरे सब भाइयों को कहना चाहती हूँ कि आप दिखा दो कि आप हिंदुस्तानी हो, आप भी दिल के दिलेर हो. आप वोट करेंगे तो शिवाजी दादा आढळराव पाटिल को ही करेंगे, क्योंकि विकास और हर के सुख दुख में आने वाला, हर किसी को अपना बनाने वाला ऐसा नेता होना चाहिए. चुल्ले चुये बिल्लों का काम नहीं. इसलिए अभी शेर दहाड़ेगा और आपकी ललकार पे, आपकी ललकार पे दहाड़ेगा. आप सब साथ देंगे, ये हमारा विश्वास है. और विश्वास, विश्वास, कोशिशें, कोशिशें कामयाब होती है. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती है. और जीत हम आएंगे, चार तारीख को जल्लोष यही मनाएंगे, आप सब ताली बजाएंगे, हाथ तोड़े से यहाँ पर माहोल बनेगा और आप सब कहेंगे की वाह क्या बात है. आणि म्हणूनच आज या ठिकाणून जेव्हा सादिल चालला होता तेव्हा आम्ही नतमस्तक झालो, नतमस्तक झालो, कारण आपण हिंदुस्थानी आहोत. आपण शिरखुर्मा खातो, आपण या ठिकाणी एकामेकाचा गणपती साजरा करतो, या ठिकाणी पांडे मारुतीच्या इथे आपण सगळे सण साजरे करतो. म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला कुपाती दान करू नका, सत्पाती दान करा. आणि सत्पाती दान म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील. कोणी नावक्या सौक्या नाही, सोम्या गोम्या नाही चालणार, फक्त आढळराव दादा पाटील मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी, त्या सभागृहामध्ये आपल्या शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी एकमेव नाव शिवाजीदादा आढळराव पाटील. एकदा जोरदार घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराजची, छत्रपती शिवाजी महाराजांची जय. भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम.
हॅलो.